हॅलो, कसे आहात सगळे? मी मजेत आहे. तुळशीबागेत जी काही शॉपिंग केली ती तुमच्यासोबत शेअर करते आहे. हा छोटा चौरंग घेतला आहे जो मला 50 रुपयाला मिळाला आणि आपण याच्यावरती देवाची मूर्ती किंवा अखंड नंदादीप देखील ठेवू शकतो. तर सोबतच ही छोटी प्लेट घेतली आहे, छोटंसं तामण हे मला मिळालेलं आहे 60 रुपयाला. आपण याच्यामध्ये अभिषेकासाठी देवाची मूर्ती घेऊ शकतो किंवा मग प्रसाद देखील ठेवू शकतो. सोबतच हे छोटंसं तांब्या भांडं घेतलेलं आहे देवाऱ्यात ठेवण्यासाठी आणि हे मला 150 रुपयाला मिळालेलं आहे. तर 150पासून 500 रुपयापर्यंत वेगवेगळ्या साईजचे या ठिकाणी गडू मिळत होते. तर खूप सुंदर असं हे भांडं आणि याच्यासोबतच मी घेतलेले आहेत हे दोन कॅन्डल होल्डर आणि याची क्वालिटी जी आहे ती खूप छान आहे. मला 180 रुपयाला हे दोन मिळालेले आहेत आणि खूप सुंदर दिसणार यामध्ये आपण जेव्हा टी लाईट ठेवणार त्यानंतर. तर अशा पद्धतीनं ही सगळी शॉपिंग तुळशीबागेत केली होती. याच्यासोबतच हे लोटस, हँगिंग लोटस घेतलेले आहेत. हे मला 150 रुपयाला 6 पीस मिळालेले आहेत. तर आपण हे सुद्धा गणपतीच्या डेकोरेशनसाठी वापरू शकतो. सोबतच हे वॉल हँगिंग हे मला मिळालेले आहेत 80 रुपयाला. तर अशा पद्धतीची ही शॉपिंग जी आहे ती स्वस्तात मस्त अशी तुळशीबागेत माझी झालेली आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवा.